नमस्कार मैत्रिणींनो, मी जयश्री, Jayashri Home kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत मसाला भात. तर अगदी असा लग्नाच्या पंक्तीत मिळतो तसा. तर साहित्य बघूया. मी तर खडे मसाले घेतलेले आहेत, टोमॅटो घेतलेला आहे, कांदा घेतलेला आहे, कोथिंबीर, 5 ते 7 हिरव्या मिरच्या आणि बटाटे घेतलेले आहेत आणि काही गरम मसाले घेतलेले आहेत. अशा प्रकारे अर्धा किलो असे तांदूळ घेतलेले आहेत, स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. तर बनवायला सुरुवात करूया. इथे घेतलेली आहे मी हंडी आणि हंडीमध्ये घातलेलं आहे तेल. आणि तेल तापल्यावर यामध्ये आपण घालूया आधी खडे मसाले. आपण घातलेला आहे तेजपत्ता, सोबतच घालूया दालचिनी आणि 4 ते 5 लवंग आणि हे चक्री फूल आणि सोबतच घालणार आहोत काळे मिरे. आणि सोबतच घालणार आहोत आपण 2 हिरव्या विलायची आणि छानपैकी असं फ्राय करून घेणार आहोत. मसाले छान तापलेले आहेत, यामध्ये घालूया आपण कांदा. यानंतर घालणार आहोत आपण टोमॅटो. टोमॅटो घालून झाल्यावर थोडंसं फ्राय करून घ्यायचं आहे आपल्याला 1-2 सेकंद. आणि त्यानंतर घालणार आहोत आपण आलं लसूणची पेस्ट आणि थोडंसं फ्राय करून घ्यायचं आहे. छानपैकी आपलं फ्राय झालेलं आहे. त्यावर घालणार आहोत आपण बटाटे. मीडियम साईजचे 2 बटाटे कट करून घेतलेले होते आणि इथं मी लाल तिखटाचा वापर न केल्यामुळे इथं हिरवी मिरची घालणार आहे मी आणि याला पण छानपैकी असं फ्राय करून घेणार आहोत. हे फ्राय झाल्यानंतर आपल्याला यामध्ये मसाले घालायचे आहे. ते कुठले मसाले घालायचे ते बघूया. आपण हे सगळे खडे मसाले घालणार आहोत.
तर इथं जिरं घालायचं विसरले होते मी, तर आपण वरून जिरं घालूया. यामध्ये कुठलं पाणी घातलेलं नसल्यामुळे इथं फ्राय होईल छानपैकी. आणि सोबतच मसाले घालणार आहोत आपण. तर इथं मी हळदी पावडर घेतलेली आहे 1 चम्मच आणि कांदा लसूण मसाला घेतलेला आहे 1 चम्मच आणि गरम मसाला घेतलेला आहे 1 चम्मच आणि सोबतच चवीनुसार मीठ घालूया आणि छानपैकी असं फ्राय करून घेणार आहोत. छानपैकी असं फ्राय झालेलं आहे. आता यावर आपण तांदूळ घालणार आहोत. तर मी अर्धा किलो तांदूळ घेतलेले आहे आणि स्वच्छ धुवून घेतलेले होते. तर आपण हे तांदूळ घालणार आहोत आता. तांदूळ घातल्यानंतर आपल्याला असं फ्राय करून घ्यायचं आहे आणि यावरच भरपूर सारी कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर घालून झाल्यानंतर आपल्याला पाणी घालायचं यावर. तर यावर पाणी आपल्याला अर्धा इंच बोट वरी राहील इतपत पाणी घालायचं आहे. म्हणजे यामध्ये आपल्याला बटाटे घातल्यामुळं पाणी थोडं जास्त लागल. तर एकूण मी 3.5 ग्लास पाणी घातलेलं आहे आणि यावर आपण आता झाकण ठेवून असंच छानपैकी असं शिजू देणार आहोत. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपलं भात टाकून झालेला आहे. तर यावर आपण असं झाकण ठेवणार आहोत आणि छानपैकी असा भात शिजू देणार आहोत. हे बघा, छान असा आपला भात शिजलेला आहे. अगदी लग्नाच्या पंक्तीत मिळतो तसा झालेला आहे आपला भात. तर सर्व करूया. तर तयार आहे आपला लग्नाच्या पंक्तीत तो तसा भात. तुम्ही बघू शकता अगदी तसाच झालेला आहे. चवीलाही अप्रतिम लागते. तुम्ही नक्की ट्राय करा आणि कसा झाला मग मसाला भात मला नक्की कळवून सांगा आणि कमेंट पण करत जा, म्हणजे मला थोडं बरं वाटतं. आणि नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.